बाबू मी चालले आता दादूकड दीदीकड आपल्या. तुला यायचं माझ्या बरोबर? चल जाऊ का सगळं घेऊन मी?
जावा.
जाऊ घेऊन बाबूला माझ्या.
हा, कारण ते तुझ्याशिवाय राही नाहीच झालंय तो आता ते.
अगं माझे पिल्लू, मी तिला म्हणलं होतं ना मी घरी जाणार आहे म्हणून आज, तर ती मगाशी उठल्या तर म्हणते ती तुझी आठवण काढते, तुझा आवाज बघते. दोन दिवस ही माझ्याकडे होतं, ती काचत होतं. कुठे गेलो का तिथं झोपली. चेहरा नको दाखवू.
ते हम्म.
डायरेक्ट कुठं बी
हम्म. ते राही नाही झालंय तुझ्याशिवाय.
सोडून द्या वाटा ना हो बाबूला.
ते म्हणते माऊ कुठे माझी, माऊ कुठे?
सिद्धीचं सिद्धूचं लहानपण ह्यांच्यात दिसलं मला दोन चार दिवसात, कारण त्यांचं लहानपण मी घेतलंच नाही, कारण मला शिजर झाल्यामुळे मी काहीच म्हणजे त्यांचं पूर्ण केलंच नाही. आली बी नव्हती माझ्यापाशी. हीच तिघ जण घ्यायचे, मावशी, सविता, नाही. तर झालं फिटलं. सिद्धूला तिने सांभाळलं, मी तिच्या पोराला. पण पण चल बाबू आपलं
हम्म. बघतय ते माऊच.
झोपलं तू दादा, तू मी तुझ्यासाठी आले रिटर्न माघारी पुन्हा इथं अजून. हा चिंटू, हो पण चिंट्या, चल ना बाबू.
तुझ्या हातात ते आलाच झोपलाच नाहीतर एक वेळ झोपला पण नव्हता तो.
जो खाल्लं का त्याला, पाजलं का त्याला व्यवस्थित दूध बीत पाजत जा, काळजी करू नको. ही मावशी
हम्म.
शंभरला दोन दोन.
ते बघ तू आल्यावर झोपलाय, नाहीतर एक वेळ झोपत नव्हता.
हो मी चालले उरुळीला.
वाटलं माझी माऊ येणार.
चल तुला यायचं का? यायचं का? मम्मीला राहू दे, इथंच ठेवून जाऊ आपण. जाते तुझं पोरग घेऊन आता मी.
जा जा, ते तुझ्याकडे चिटकणार आहे.
आ हा का?
जा, ते तुला चिटकणार नाही.
बघा पुन्हा मागू बिगू नको.
मागत घेऊन जा.
दादा चल रे आपलं. तुला दिदी दादू आहे, मम्मी सांभाळत नाही, बघत नाही ना तुझ्याकडे, येत बी नाही ना.
माऊ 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 करते ते.
तिचा जीव ना त्या पोराला त्यातनं पिळे काचाच्या ह्याच्यातून कधी काढायला आणि कधी रिकाम होईल तेव्हा शांत झाली. तिने दोन दिवस ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. ते पोरगं माझ्याकडे होतं माहिती का, बघितलं सुद्धा नाही.
त्याच्यामुळे ते तुला चिटकले.
तिला असं वाटायचं त्यातून लगेच कधी काढेल त्याला कवर होईल. होत असतं शा याच्यासाठीच ठेवलेलं असतं. आणि टेन्शन घ्यायचं नाही होतं. रात्री त्याला लय टेन्शन आलं की मी चालले म्हणून. आता मी तर किती दिवस राहणार, दिदी दादाला ठेवून राहिली का नाही तुझ्यापाशी?
हा.
आज मग शनिवार रविवार सुट्टी असली ना मग त्या दोघांना पण घेऊन येईल मी. दिदीला पण दाखवायचंय बाळ ना. हा बाई चला, तुम्हाला नेऊ का उरुळीला आणला?
नेवा मला नेतोय आणि ही काय करू?
ते बघा कसे पप्पा ते गप्पा मारतात. पप्पांचा म्हणजे त्याच्यावरच आहे, ह्याच्यावर कोण नाही ला जीव करत, लावत नाही का नाही.
मी येऊन काय करू?
चलो बाय बाय, आता चाललो आम्ही घरी.
आणि ह्याच सांभाळायचं. ती बघ किती.